चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. काही आरक्षणाचे प्रश्न आहेत. मुस्लिम समाजाला वाटतं की आमचं 5% आरक्षण द्यावं, मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय, परंतु त्याच्यातला काही घटक म्हणतोय आम्हाला असं आरक्षण नको, आम्हाला वेगळ्या पद्धतीनं आरक्षण पाहिजे. वेगवेगळ्या इतर पण समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या आहेत, तो त्यांचा अधिकार आहे. शेवटी आपण सगळ्यांचं ऐकून घेऊन, सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन, बहुमताचा आदर करून पुढे त्याच्यामध्ये जात असतो. ही महाराष्ट्राची परंपरा आहे, ही महाराष्ट्राची आजपर्यंत कामाची पद्धत आहे. सभागृहामध्ये देखील धनंजयला, विक्रमला विचारा, एक मताने ठराव पास केले. विधान परिषदेत असो, विधानसभेत असो, आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुणाचाच कुणाला विरोध असण्याचं कारण नाही. याही गोष्टीची नोंद आपण सगळ्यांनी या निमित्तानं घ्यावी. आम्ही यावेळेस राज्य सरकारकडनं पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, कोतवालांचं वाढवलं, आशा सेविकांचं वाढवलं, गट प्रवर्तकांचं वाढवलं, अंगणवाडी सेविकांचं वाढवलं, अशा वेगवेगळ्या अजून काहींचं राहिलंय. मायमाऊलींनो, ह्याची मला जाणीव आहे. आम्ही टप्प्याटप्प्याने पुढे चाललोय, काळजी करू नका. हे तुमचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि ह्या पद्धतीनं आपण पुढची वाटचाल करतोय. ही गोष्ट देखील आजच्या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आपण विसरता कामा नये. आज अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या डॉक्टर योगेश क्षीरसागर असतील किंवा बाकीचे सगळे आमच्या बीड शहरामध्ये काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जीवाभावाचे माझे सहकारी असतील, अनेकांनी आजची ही सभा अतिशय चांगली, भर दुपारची वेळ असताना देखील चांगली करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण मंडळ आम्ही त्या ठिकाणी स्थापन केलं. मुंडे साहेबांनी पण स्वतःच्या राजकीय कारकिर्दीमध्ये जीवात जीव असेपर्यंत गोरगरीब माणूस केंद्रबिंदू मानून त्यांनी काम केलं, हे कदापि महाराष्ट्र विसरू शकत नाही. मी त्यांना देखील अभिवादन करतो. ही पण गोष्ट आम्ही प्रभू वैजनाथाच्या सुधारित तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला त्या ठिकाणी जवळपास 300 कोटी रुपये दिले, हे पण आपण विसरता कामा नये. अशा पद्धतीनं कितीतरी चांगल्या गोष्टी बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता, बीड जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघाच्या भल्याकरता आणि तिथल्या एकंदरीत.